हो मला खर खरं सांगा तुम्हाला लग्नाच्या आधी किती गर्लफ्रेंड होत्या एक पण नव्हते तुम्हाला खोट बोलून काय भेटलं तू जर समजा मी मेली तर तुम्ही काय करणार मी पण मरणार का बर माणसाला जास्त आनंद झाला की अटॅक येऊन माणूस मरू शकते का रेड्याला घेऊन कुठं निघाला मी निघालाच विचारतोय रेड्याला घेऊन कुठं निघाला <laughs> बरं बहिणी चला येते मी हे गे बाळा पैसे नको काकी पैसे नको मी विस्कावून घेते पैसे परत येताना चॉकलेट आणा <laughs> <laughs> आई माझी माऊली हा बायको माझी प्रेमाची सावली नाही देणार दागा आई माझी माऊली बायको माझी प्रेमाची सावली नाही देणार दागा सासू माझी नुसतीच झगा मागा ना माझ्याकडे बागाओ हे संगीता कोण आहे संगीता नाही ते अरुण आहे पण इथं तर नाव संगीता म्हणून हो केले की तुला विश्वास नसेल तर फोन उचलून बोल हॅलो हॅलो तुम्ही आहे अरुण भाई होय होय कुठे ते ना होय आहेत की इथ बोला त्यांना देते पण मला सांगा अरुण भायाचा नंबर संगीताच्या नावानं हो केलाय अरुण भयाचा नंबर अरुण भयाच्या नावाने सेव्ह हो केला असतो तर तू मला फोन आणून दिली असतीस हॅलो कुठं आहे जरा मी कामात आहे तुला नंतर करतो किरकिर किरकिर कामाची किर, ठेव हॅलो बिझी आहात का तुम्ही नाही हो एकदम फ्री है। बोला है काय काम होत एक मिनिट हे घ्या तुमच्या बायकोशी बोला तुम्ही फक्त घरी या आणि येताना आयोडेक्स घेऊन या आहो काय माझ्यात असं काय बघितलं तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं लग। <laughs> <laughs> नो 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 अहो आपली शेजारी तुम्हाला कशी वाटते गोड आहे ग एकदम मस्त अस गुलाबजामून सारखी आणि मी एकदम काळ्या तिकटासारखी तिकट झार ओ सासूबाई बस झाला आता या घरात राहू सुद्धा वाटणार नको नको झालंय मला काय या घरात कामवाली म्हणून आणलाय का तुम्ही आणि हे एक बाबा दिवसभर मोबाईल बघत बसतय आजा मला ब्लॉक के का केलास तुम्ही मला काळ का म्हणलीस मग ब्लॉक केल्याने काय गोरा होणार आहेस काय कुठं निघाला अण्णा रे आण मशी मी म्हशीलाच विचारतोय रेड्याला घेऊन <laughs> कुठं निघाल